जय श्रीराम बोलण्यावर बंदी घाला म्हणणारे भारतातील पहिला जनवादी नेता सोलापूरात पाहण्यास मिळाला आहे सोलापूर लोकसभा निवडणूक मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विजयकुमार भगवान उगडे यांनी आमच्या जम जम न्यूज इंडियाशी बोलताना म्हणाले शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जय भवानी या घोषणाबाबत निवडणूक आयोगाने आक्षेप घेत भवानी शब्द वापरण्यास मनाई केली आहे असा आदेश निवडणूक आयोगाकडून दिला गेला पण सोलापूरात विजयकुमार उगडे यांनी निवडणूक अधिकारी सोलापूर कडे हरकत घेत जय श्रीराम जय कृष्णा जय हनुमानच्या वापरावर बंदी आणा व्हिडिओ पहा ब्युरो रिपोर्ट जम न्यूज इंडिया मी विजय कुमार उगडे अपक्षी उमेदवार माझे निवडणूक आता छानच्या वेळेस चिन्ह मिळण्याच्या क्षेत्रामध्ये चा। निवडणूक हो। निर्णय अधिकारी व अब्दुल निरीक्षक यांच्याकडे माझी दोन तक्रारी सांगितल्या तरी काल मान्य निवडणूक आयोगाने जे उद्धव ठाकरे शिवसेना जी आहे त्या शिवसेनेचे भवानी शब्दावर अभिषेक घेतलेलं आहे तर अभिषेक घेतलं असताना तरी काही जिल्ह्या निवडणूक कार्यालया जिथे जिथे चालू आहे प्रचार त्या प्रचारामध्ये भाजपकडून गळ्यामध्ये म घातलं जातं त्याच्यावरती जय श्रीराम लिहिलं असतं जय श्री लिहिलं असतं ह्याच्यावरती का बंदी येत नाही ह्याच्यावर बंदी घालावी आणि जिथं कुठं कोण घातलं जाय भगवत शाल माफले घातलं जाईल त्याच्यावरती गुन्हे तात्काळ दाखल करण्यात यावे हे म्हणून मी निवडणूक निरीक्षक व मान्य निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे मग त्यांचं म्हणणं होतं असं की हा विषय निवडणूक आयोगाचा आहे निवडणूक आयोग हा सोलापूरातल्या इलेक्शनला बघा येत नाहीत तुम्ही आमची निवडणूक निर्णय सोलापूरचे तुम्हीच आहात तुम्ही याच्यावरती कारवाई करा पाहिजे तर निवडणूक आयुक्त निवडणूक अधिकारी आणि निरीक्षक यांचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला लेखी द्या मी लेखी गुन्हा दाखल करतो तर मी म्हणलो ठीक आहे जिथं मला का असल्या निदर्शनात देईल कुठल्याही पक्षाकडून जय श्रीरामचा नारा हो ना कृष्णाला राम ह्याच्यावर जे अब्जेशन दिसलं गेला कोणाच्या तर मी तात्काळ तुम्हाला कळवी फोटो मारून कळवीन त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करण्यात यावे असून माझी तक्रार माननीय निवडणूक निर्णय अधिकारी व निवडणूक निरीक्षक यांच्याकडे मी तक्रार दिलेली आहे ह्याच्यावरती कारवाई गुन्हे तात्काळ दाखल करतो आपण शब्द दिलाय भवानी शब्दाला आपजी घेता मग श्रीकृष्ण जय हनुमान जय श्रीराम हे कशाला कुठल्याच विषयाचा कुठल्याच घेऊ नका ना हा हे फक्त भवानी शब्द तुम्हाला अवघड होतो तर मग हे जय हनुमंत कशाला जय कृष्ण कशाला जय श्रीराम कशाला ह्याच्यावर बी तुम्ही डायरेक्ट तात्काळ जिथं कोण आणि घोषणा देईल त्यावर कारवाई करावी व लक्ष आजच्या सहाय्यता भंग केला गुन्हे दाखल करा कोण काय अशी ना तिथं मग पी एम हो या सी एम हो आवडीच चिन्ह मिळाले सध्या भारताला जे गरज आहे शीसी कॅमेऱ्याची पहिला शंकराचा तिसरा डोळा म्हणत होता पण आता तिसरा डोळा म्हणून आता शेशी कॅमेरा मी चिन्ह निवडलेला आहे जिथं कुठं काय घडलं केलं पहिला शीशी कॅमेरा बघा म्हणतात शेसी कॅमेऱ्याच्या नजरेतनं आता कोण वाचू शकत नाही म्हणून शीसी कॅमेरे चिन्हही मला मिळाले हे चिन्हाच्या याच्यावर माझं मी इलेक्शन लढत आहे सोलापूरचे शुद्ध मतदार जे आहेत पूर्वी जे जो जोरदप्पा ठेको अशावरती आता विश्वास ठेवत नाहीत काय गॅरंटी गॅरंटी म्हणून सगळं गॅरंटी जे सत्याना झालेलं आहे तर आज की गॅरंटी भकवास गॅरंटी झालेली आहे सर्वसाधारण मतदार आता शुद्ध झालेला आहे कोणकोणाच्या दिशाभूलला बळी पडणार नाही मोदी साहेबांनी दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये प्रथम मी अपक्ष उमेदवार का आज असलो प्रथम पहिले इलेक्शन माझी फसवणूक केलेले आहे नरेंद्र मोदींनी मला पंधरा लाख देतो मला त्यांनी आहेत माझे पंधरा लाख रुपये मोदीकडे येणं आहे मी अपक्ष उमेदवार असेल तर माझ्या पंधरा लाख पहिला भरपाई द्यावी हे माझी उमेदवाराची अपेक्षा आहे